नमस्कार, अनुभूती टॅरेटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे कलेक्टिव्ह रीडिंग करणार आहोत आणि पाहणार आहोत पुढच्या 7 दिवसांमध्ये तुमची ऊर्जा कशी असेल. म्हणजे आजपासून आपण पुढच्या शुक्रवारपर्यंत तुमची ऊर्जा कशी असणार आहे, काय मार्गदर्शन आहे तुमच्यासाठी हे पाहणार आहोत. यासाठी आपण टॅरो कार्ड वापरतोय. पहिलंच कार्ड आलंय डेथ कार्ड. तुमच्यामध्ये खूप मोठं परिवर्तन येत आहे आजच्या दिवशी. आजपासून आपण तुमची ऊर्जा पाहत आहोत. हे शनिवारसाठी कार्ड आलेलं आहे. हे कार्ड कशाबद्दलचं आहे तर जिथे कुठे द्वंद्व होतं तर ते द्वंद्व आता ज्यामध्ये तुम्ही अडकला होतात किंवा तुम्हाला तिथे तुमचं नुकसान होत होतं तर त्या तुमच्या स्थितीमध्ये परिवर्तन येत आहे. तुम्ही त्यातून बाहेर पडत आहात. रविवारसाठी कार्ड आहे एस ऑफ कप. एक नवीन सुरुवात तुमची एखाद्या नात्याची किंवा तुम्ही काहीतरी निर्मिती करत आहात आणि तिथे खूप सारं प्रेम तुम्हाला मिळेल, तुम्ही इतरांना द्याल. काहीतरी अशी गोष्ट जी तुम्हाला करायला आवडते. एस ऑफ कपचं कार्ड आहे म्हणजे तुमच्याकडे जे आहे, जी समृद्धी तुमच्याकडे आहे ती तुम्ही देत आहात, ती देण्यासाठी काहीतरी करत आहात. हे कार्ड्स नेमकं काय सांगतंय यासाठी आपण अजून एक कार्ड काढणार आहोत. थ्री ऑफ सॉर्ड. जिथे कुठे तुम्हाला नात्यामध्ये खूप दुःख मिळालं किंवा एखाद्या व्यक्तीने तुम्हाला दुखावलं असेल, तुमचं मन दुखावलं गेलं असेल तर तिथे त्याचा उपचार होणार आहे. खूप सारं प्रेम तुम्हाला मिळणार आहे.
सोमवारसाठी कार्ड आलंय किंग ऑफ पेंटॅकल. किंग ऑफ पेंटॅकलचं कार्ड एस नंतर पहिलं कार्ड जे आलंय ते आहे डेथ, त्यानंतर आलंय एस ऑफ कप आणि त्यानंतर किंग ऑफ पेंटॅकल. म्हणजे तुमची प्रगती केवढी उंची गाठत आहे हे तुम्हाला या कार्ड्समधनंच दिसतंय. डेथ म्हणजे आधीचे जे तुम्ही होतात ते तुम्ही सोडून देत आहात आणि तुम्ही नवे होत आहात. ही नवीन सुरुवात तुमची आहे आणि त्यामध्ये तुम्ही उच्च पदापर्यंत तुमची प्रगती करत आहात. म्हणजे इतकी चांगली प्रगती तुमच्यामध्ये होत आहे. जबाबदारीने गोष्टी हाताळणं, अनेकांचा विचार करणं, ह्या सगळ्या गोष्टी किंग ऑफ पेंटॅकलच्या आहेत, त्या तुमच्यामध्ये दिसत आहेत. किंग ऑफ पेंटॅकलचं कार्ड नेमकं काय सांगतंय यासाठी आपण अजून एक कार्ड काढू. 10 ऑफ सॉर्ट. <clears throat> जिथे कुठे तुम्हाला धोका मिळाला किंवा तुमच्या विरुद्ध पाठीमागे ज्या गोष्टी चुकीच्या घडल्या त्यांना प्रत्युत्तर तुम्ही किंग ऑफ पेंटॅकलच्या ऊर्जेमध्ये येऊन देत आहात. त्यानंतर जे कार्ड आहे ते आहे 4 ऑफ कप. हे कार्ड असं दिसतंय की जिथे तुम्हाला ब्रह्मांड काहीतरी देत आहे पण तुम्ही निराश आहात. तर हे कार्ड नेमकं काय सांगतंय हे आपण पाहू, कारण आतापर्यंतची तुमची ऊर्जा खूपच चांगली आहे, सकारात्मक आहे. तुम्ही प्रगती करताना दिसत असताना सुद्धा मध्यावर हे कार्ड का आलंय? किंग ऑफ पेंटॅकल. तुम्ही जिथे कुठे हळूहळू प्रगती करत आहात तिथे ब्रह्मांड तुम्हाला काहीतरी वेगळं देऊ इच्छितो, त्याला वेगळ्या प्रकारे तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे, शिकवायचं आहे, यासाठी हे कार्ड आलेलं आहे. म्हणजे ज्या पद्धतीने तुम्ही करत आहात त्याही पेक्षा वेगळ्या प्रकारे ब्रह्मांड तुम्हाला ती गोष्ट देणार आहे. त्यानंतर जे कार्ड आहे ते 7 ऑफ सॉर्डचं कार्ड आहे. आता जी कार्ड्स येत आहेत ती थोडीशी निगेटिव्ह येत आहेत, तर ती का येत आहेत हे आपण पाहू.
Ace of Wand. तुमची जिथे कुठे नवीन सुरुवात झाली होती तिथे तुम्ही जे तुम्हाला मिळतंय तेवढं घेऊन पुढे जात आहात. कदाचित तुम्ही जे करत आहात त्यामध्ये थोडेसे नकारात्मक आहात आणि त्यामुळे थोडासा जो सखोल अभ्यास किंवा सखोल त्या गोष्टींचं ज्ञान घ्यायला हवं ते न घेता तुम्ही वरचेवर घेत पळत सुटले आहात असं दिसतंय. त्यानंतर जे कार्ड आहे ते फुलचं कार्ड आहे. फुलचं कार्ड का आलंय? मॅजिशियनच्या कार्डच्या वर फुलचं कार्ड आहे, म्हणजे आता पुन्हा सकारात्मक ऊर्जा तुमची झाली आहे. तुम्ही तुमची क्षमता ओळखून एक नवीन सुरुवात करत आहात. म्हणजे ही दोन जी कार्ड्स आलेली तिथे तुम्हाला जाणवेल की आपली काहीतरी पद्धत चुकतीये, ब्रह्मांड वेगळी इच्छा करतंय, त्याला काहीतरी वेगळ्या प्रकारे तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत पोचवायचं आहे आणि त्यामुळे तुमच्यामधली नकारात्मकता दूर करून ब्रह्मांड तुमच्यासाठी अशी काही स्थिती निर्माण करते की ज्यातून तुम्हाला मार्ग मिळेल, ज्यातून तुमची एक नवीन सुरुवात होईल आणि तुम्हाला तुमची शक्ती समजेल, जाणवेल आणि त्या शक्तीचा योग्य उपयोग तुम्ही कराल. शुक्रवारसाठी सेवन ऑफ पेंटॅकलचं कार्ड आहे आणि तुम्ही वाट पाहत आहात, प्रयत्न करत आहात, तुम्हाला ज्या गोष्टी ब्रह्मांडाकडून सुचवल्या जात आहेत त्या पद्धतीने तुम्ही एक नवीन सुरुवात केल्यानंतर त्यामध्ये मेहनत घेऊन आपल्याला जे साधायचं आहे त्यासाठी हर तऱ्हेने प्रयत्न तुम्ही करत आहात आणि त्यासाठी वेळ देत आहात, वाट पाहत आहात की या परिश्रमांना कधी फळ येईल. तर तिथे ही नकारात्मकता जी होती त्यातून तुमचा हळूहळू उपचार होतोय, पण थोडेसे तुम्ही निराश आहात. म्हणजे या आठवड्यामध्ये सुरुवातीचे 3 दिवस तुमच्यामध्ये परिवर्तन येतंय, तुम्ही चांगली प्रगती करताना दिसत आहात, पण त्यानंतरची जी कार्ड्स आहेत त्यामध्ये काही ना काही तुम्हाला शिकवायचं आहे ब्रह्मांडाला आणि त्या नकारात्मक ऊर्जेमधून तुम्ही जाऊन एक नवीन सुरुवात करत आहात. किंग ऑफ कपचं कार्ड बॉटम ऑफ the डेकचं card आहे, म्हणजे तुमची ऊर्जा चांगली आहे, आत्ता खूप सकारात्मक आहात, अनुभव पण आहे आणि विचार सगळ्यांचा करत आहात. पण असं असताना सुद्धा ही कार्ड्स का वेगळी आली आहेत, अशी नकारात्मक का आली आहेत, हे आपण समजून घेऊ आता. ह्या डेकद्वारे आपण हे जाणून घेऊ की ही कार्ड्स काय नेमकं म्हणतायत, कशाबद्दल आहे हे. सेटिंग your course, हे तुम्हाला दूरदृष्टीने तुम्ही ज्या गोष्टी करायला हव्यात त्याबाबत ही गोष्ट आहे. त्याबाबतच्या नियोजनाबद्दल तुम्ही काहीतरी वेगळ्या मार्गाने किंवा वेगळ्या पद्धतीने नियोजन करायला हवं, जे सुरुवातीला तुमचं कदाचित चुकत असेल आणि त्यामुळे ब्रह्मांड काहीतरी स्थिती निर्माण करेल आणि त्यातून तुम्हाला ते नियोजन कसं करावं हे कळेल. आणि मग समृद्धी येत आहे, तुम्हाला मार्ग मिळेल. फोर ऑफ फोर्सेस, जसं मी म्हटलं की काही ना काही संदेश ह्याबाबत तुम्हाला मिळेल. हे स्क्रोलचं कार्ड आहे. स्क्रोलचं कार्ड कम्युनिकेशनबद्दल बोलतं, तर फोर्सेसचं जे कार्ड असतं ते सांगतं की ही गोष्ट होणारच. आणि इथे 3 नंतर 4 आहे, म्हणजे ती गोष्ट सुरळीत होणार आहे, तुम्हाला एक दिशा मिळणार आहे. म्हणजे ही जी काही स्थिती नकारात्मक पुढे होतीये 3-4 दिवसांनी, त्यातून तुम्हाला काहीतरी शिकायचंय, त्यातून तुम्हाला योग्य मार्ग मिळेल आणि समृद्धी आकर्षित तुम्ही करणार आहात. बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे कॉट इन the रून, आणि शिवाय इथे सुद्धा 8 ऑफ सॉर्टचं कार्ड आलेलं, म्हणजे तुम्हाला कुठेतरी असं जे कळत नाहीये की आता काय करावं, खूप समृद्धी असल्यावर सुद्धा पुढे नेमकं काय करावं हे कधी कधी आपल्याला कळत नसतं आणि त्यामध्ये आपण जे अडकतो तिथे तुम्हाला ब्रह्मांड मार्ग दाखवणार आहे.
आता आपण पाहू तुम्हाला काय करायला हवं अशा स्थितीमधनं आत्ताच बाहेर तुम्ही कसे पडाल. म्हणजे ही पुढे जी नकारात्मक कार्ड्स येत आहेत ती ऊर्जा आपण आत्तापासूनच बदलण्याचा प्रयत्न करायला हवा. तर त्यासाठी नेमकं तुम्ही काय करायला हवं? टेम्परन्स. तुमचं हीलिंग होणं महत्त्वाचं आहे, तुम्ही संतुलित राहणं महत्त्वाचं आहे, त्यासाठी तुम्ही वेळ द्या. जे अवघड वाटतंय ते अवघड तुम्ही सोपं कसं कराल हे तुम्ही पहा. पाथ अननोन, यातून काय होईल तर जिथे कुठे तुम्हाला आता पुढे कसं जायचं, काय करायचं, कोणत्या मार्गाने जायचं हे जे ठरवता येत नाहीये तिथे मार्ग मिळेल. हा मार्ग तुम्हाला कसा मिळेल? मेहनतीने. तुम्हाला बारकाईने काम करणं आवश्यक आहे. वरवरचं काम नाही तर बारकाईने काम होणं आवश्यक आहे. हँगमॅनचं कार्ड सांगतंय की थोडा वेळ स्वतःसाठी द्या, एखाद्या गोष्टीचा नीट अभ्यास करा, त्यासाठी थोडंसं थांबावं लागलं तरी चालेल, पण तो अभ्यास नीट झाला पाहिजे. हे होतं तुमचं रीडिंग. या रीडिंगद्वारे जर तुम्हाला मार्गदर्शन मिळत असेल तर लाईक, कमेंट जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.